नमस्कार, मी jyoti patwardhan. jyoti patwardhanchannelवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा मधल्या वेळच्या खाण्यासाठी पिकलेल्या टोमॅटोची एक छानशी सोपी अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यात मी 1 चमचा जिरं घेते, अर्धा चमचा ओवा हातावर असा चोळून घालते, स्वाद छान येतो त्याने. त्याचप्रमाणे इथं मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे तुकडे करून, तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर मी इथं धुवून घेतली आहे, ती पण यात घालायची आणि हे अगदी मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बारीक वाटून घेतलेलं आहे, हे आता काढून ठेवते आहे. इथं 2 मी पिकलेले मध्यम आकाराचे असे टोमॅटो घेतलेत, छान लाल भडक असे. आता हे चिरून घ्यायचे, थोडंसं असं पुढलं देठ मी काढून टाकते आणि मोठे मोठे असे हे चिरून घ्यायचे, खूप लहान चिरत बसायची गरज नाही आहे, कारण आपल्याला ते मिक्सरला त्याची प्युरी करून घ्यायची आहे. ज्यात पहिलं वाटण केलं त्यातच मी ह्या टोमॅटोच्या फोडी घालून बारीक वाटून घेणार आहे. आता ही टोमॅटोची प्युरी एका भांड्यात घालतोय. जे पहिल्यांदा मिश्रण वाटून घेतलेलं आपण ते घालतोय. पाव चमचा हिंग घालूया, त्याचप्रमाणे अर्धा चमचा मी इथं तिखट घातले. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नुसती हिरवी मिरची किंवा नुसतं लाल तिखट घालू शकता, दोन्हीपैकी एक तुम्हाला हवा असेल तर. इथं मी खायचा रंग घालते. खायचा रंग ऑप्शनल आहे, पण थोडासा रंग छान यावा म्हणून मी इथं घालते, अगदी 2-3 चिमूट. त्याबरोबर स्वादानुसार मीठ घालूया. आता यामध्ये मी अर्धी वाटी म्हणजे साधारण 4 चमचे 4 टीस्पून बेसन म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ घालते. 3 टीस्पून तेल घातलं. हे तेल गरम नाही आहे, रूम टेम्परेचरवरचंच आहे. आणि यात आता मावेल तेवढी कणिक घालायची. सुरुवातीला 1 वाटी कणिक घातली मी. हे बघा, असं कालवून बघितल्यावर हे मिश्रण सैल वाटतंय. अजून 1 वाटी मी इथं कणिक म्हणजे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. अजून पाऊण वाटी पीठ घातलं म्हणजे सगळं मिळून साधारण 2.75 वाट्या पीठ मला लागलं कणिक. आता हे असं छानपैकी पीठ घट्ट मळून झालेलं आहे. हे बघा, असं नेहमी पुऱ्यांना मळतो तसंच घट्ट पीठ मळायचं आहे. साधारण एक अर्धा ते 1 टीस्पून तेल याला आता आपण लावून घेऊया आणि ही कणिक अशी छान मळून घेऊया. तेल इथं तापत ठेवलं आहे आणि आता लगेचच याच्या आपण पुऱ्या लाटून घेऊया. पोळपाटाला आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि जे पीठ भिजवून ठेवलेलं आपण त्याचे असे जेवढ्या आकाराच्या पुऱ्या करायच्या साधारण तेवढे असे गोळे करून घेतले. आता हे आपण लाटून घेऊया. मी जेवढं पीठ भिजवलं त्यातून साधारण 15-16 असे गोळे तयार झाले, म्हणजे 15-16 पुऱ्या तयार होतील. हे बघा, अशा पद्धतीने ही पुरी लाटून घेतलेली आहे. थोड्याशा पुऱ्या मी अशा लाटून घेतले. तेल तापलेलं आहे. आता यात आपण ही पुरी हे बघा, अशा पद्धतीने तळून घेऊया. पुरीवर असं झाऱ्याच्या साहाय्याने थोडंसं असं तेल सोडून आपण ही पुरी नेहमीसारखी तळून घेतलेली आहे. किती मस्त छान फुगलेली आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या पुऱ्या पण आपण तळून घेतोय. पुऱ्या तळून झालेल्या आहेत, सुंदर रंग आलेला आहे, छान खुसखुशीत झाले आहेत. याच्याबरोबर खरं तर कशाचीच गरज नाही, पण तुम्हाला हवं तर टोमॅटोचा सॉस, चटणी, लोणचं असं घेऊ शकता. डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळच्या खाण्यासाठी मस्त अशा या खुसखुशीत टोमॅटोच्या पुऱ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.